हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बनवलेलं आहे ते जवळा आणि वांग्याचा रस्सा.
बनवलंय
अशा प्रकारे मस्त झालेला वांगा आणि जवळ्याचा रस्सा खूप छान लागतो.
वांग आणि जवळ्याचा रस्सा भात.
बटाटा घातला तरी चालेल, पण इथे बटाटा नव्हता घातला आणि असं भात आणि जवळ्याचा रस्सा बनवलेला.
काय वाटी संपलं? फिनिश संपलं का? काय खेळते ऋतू? हा हा, आण मग वर दाखव ना मला. तर बघ काय दादा, दादा कुठे कुठे दादा, कुठे दादा? कबूतर कुठे? डाळिंब. काय काय अजून दाखव ना, दाखव. कुठे कुठे माऊ? नाही माऊ नाही बाळा, ते ससा आहे. ससा. हत्ती कुठे? हत्ती हत्ती. हा, दात कुठे दादाचे? दात. अजून पाय कुठे आहेत? पाय पाय. हात हात. नोज नोज कुठे? नाक नाक. तुझं नाही, दादाचं दाखव ना. नाक. अरे वा वा. पोट तुझं नाही, दादाचं पोट दाखव ना. पोट. डोळे डोळे. जीभ कुठे दादाची? जीभ कुठे कुठे कुठे? दाखव दाखव. ही काय इथे पण दिसते बघ. केस, दादाचे केस दाखव. केस. दादाला आवाज दे ना. ये ये दादा असं म्हण ना. दादा. हा दादा. माऊ कुठे? माऊ आण तिला, आण. अरे बापरे, कोण कोण आहे ती? माऊ. माऊचे डोळे कुठे आहेत? कुठे डोळे? डोळे. पप्पी घे माऊला. <laughs> माऊ, माऊचं पोट कुठे आहे? माऊ, आवाज दे तिला. माऊ म्हण. खाली उतर, उतर खाली. नको ना, पडली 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 पडली. अच्छा, काय? डोडी डू घाल. मला कशाला देते? मी काय करू? मी काय करू? अरे बापरे. वा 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 वा.
आज रात्रीच्या जेवणामध्ये बनवलेला आम्ही चिकन रस्सा भात. त्यासाठी इथे कांदा खोबरं भाजून घेतलेलं आणि त्याचं वाटण, त्याच्यामध्ये लसूण आलं याची पेस्ट बनवलेली आणि वाटणमध्येच टाकलेली. तर असा झणझणीत चिकनचा रस्सा भात बनवला होता. तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आज रुचाचा छोटासा पण क्लिप नाही आहे, पण तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ ऋतूची नक्की सांगा.